महिलांसाठी खास भव्य कार्यक्रम. शिवसेना नेरळ जिल्हा परिषद नेरळ विभाग. खेळ रंगला पैठणीचा होम मिनिस्टर. आकर्षक बक्षिसांची लयलूट. Paithani, scooty, T V, washing machine तसंच इतर अनेक आकर्षक बक्षिसं. आकर्षण कलाकार हिंदवी पाटील, लावणी सम्राज्ञी, हरीश मोकल, सुप्रसिद्ध गायक आणि प्रसिद्ध निवेदक. राजकीय नेत्यांची प्रमुख उपस्थिती राहणार. आयोजक शिवसेना युवा सेना महिला आघाडी. विशेष पुढाकार डॉक्टर शिल्पा ललित जैन, सुनीता सुरेश टोकरे, श्री सुरेशदादा हरिश्चंद्र टोकरे. कार्यक्रमाचं ठिकाण श्री छत्रपती शिवाजी महाराज मैदान, नेरळ. दिनांक वीस डिसेंबर दोन हजार पंचवीस शनिवार. वेळ सायंकाळी चार वाजता. सर्व महिलांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं.
कर्जत तालुक्यातील विद्यार्थ्यांच्या वैज्ञानिक गुणवत्तेचा गौरव करत जिल्हा विज्ञान प्रदर्शनासाठी तालुक्यातून बारा उत्कृष्ट प्रतिकृतींची निवड करण्यात आली आहे. कर्जत तालुका विज्ञान प्रदर्शनाचा भव्य समारंभ नेरळ येथील शार्विल स्कूल ऑफ एक्सेलन्स येथे उत्साहात पार पडला. या विज्ञान प्रदर्शनाचे उद्घाटन आमदार महेंद्र थोरवे यांच्या प्रमुख उपस्थितीत झाले. विद्यार्थ्यांशी संवाद साधताना आमदार थोरवे म्हणाले, आजची पिढी ही उद्याची नोकरी देणारी पिढी असून विज्ञान, संशोधन आणि नवकल्पनांमधूनच देशाचा खरा विकास साधता येईल. तालुका विज्ञान प्रदर्शनात प्राथमिक व माध्यमिक विभागातील विद्यार्थ्यांनी पर्यावरण संरक्षण, जैविक शेती, आपत्ती व्यवस्थापन, ऊर्जा बचत, आरोग्य व आधुनिक तंत्रज्ञान यासारख्या विषयावर आधारित नाविन्यपूर्ण प्रतिकृती सादर केल्या. त्यामधून जिल्हास्तरासाठी बारा प्रतिकृतींची निवड करण्यात आली आहे. या प्रदर्शनाचा समारोप जिल्हा परिषद प्राथमिक विभागाच्या शिक्षण अधिकारी ललिता दाहितुले यांच्या अध्यक्षतेखाली पार पडला. यावेळी कर्जत तालुका शिक्षण अधिकारी अनंत खैरे, शिक्षण विस्तार अधिकारी केंद्रप्रमुख यांसह शालेय शिक्षक, शिक्षकेतर तसेच पालकवर्ग प्रमुख उपस्थिती मोठ्या संख्येने येथे लाभली. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनात शार्विल शाळेचे शिक्षक मुजाहिद खोत यांचे विशेष योगदान लाभले. विद्यार्थ्यांना संशोधनाची दिशा देणे, वैज्ञानिक विचार रुजवणे आणि प्रतिकृती सादरीकरणासाठी मार्गदर्शन करण्यात त्यांची भूमिका महत्त्वाची ठरली. या विज्ञान प्रदर्शनामुळे विद्यार्थ्यांमध्ये निरीक्षण शक्ती, प्रश्न विचारण्याची वृत्ती आणि सर्जनशील विचारांना चालना मिळाल्याचे मत उपस्थित मान्यवरांनी व्यक्त केले. कर्जत तालुक्यातील विद्यार्थी जिल्हास्तरावरही आपली चमक दाखवतील असा विश्वास यावेळी व्यक्त करण्यात आला.
आणि श्री प्रकाशजी सकपाळ साहेब, उपविभागीय अधिकारी तथा उपविभागीय दंडाधिकारी, माननीय श्री.
पक्ष प्राणी आपल्या भाजीपालाची खाऊन नासाडी करतात. त्यामुळे आम्ही एक ह्याला एक आयडिया केलेली आहे. इथे आपण पाणी टाकू तेव्हा असे इथे पाणी इथे पडेल तेव्हा आवाज होईल, त्याचा मोठा आवाज होईल व इथं आम्ही व इथं पूर्ण सर्व इथं पाणी जाईल.
नमस्कार, माझे नाव स्नेहल महेश पाटील. मी इयत्ता आठवी या वर्गामध्ये शिकते. आमच्या शाळेचे नाव रायगड जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मानिवली. आमच्या प्रोजेक्टचे नाव आहे गणिताची बाग. गणिताच्या बागेमध्ये मी भौमितिक आकार आणले आहे. अ, पहिला आकार आहे चौरस. चौरस म्हणजे अशी भूमितीय आकृती जिला चार बाजू चार कोन अस हा- असतात. दुसरा कोन आहे षटकोन. षटकोन म्हणजे अ, सहा बाजू आणि सहा कोन असलेली एक आकृती आहे. अ, पंचकोन. पंचकोन म्हणजे पाच बाजू आणि पाच कोन असलेला एक भूमितिक आकार आहे, ज्याला पेंटा म्हणजे पाच आणि गॉन म्हणजे कोन असे म्हणतात. अ, दुस दुसरा दुसरा कोन आहे आपला आयत. आयत म्हणजे ज्या चौरसाच्या चारही ज्या चौरसाचे सर्व कोन काटकोन व समुख भुजा एक एकरूप असतात, अशा कोणाला आयत असे म्हणतात. नंतर मी दुसऱ्या आकाराकडे जाते, सरळ कोन. सरळ कोन सरळ कोन म्हणजे एकशे ऐंशी अंशाचा कोन होय, जो एका सरळ रेषेसारखा.
त्रिमितीय आकार म्हणजे असे आकार ज्यांना लांबी, रुंदी आणि उंची असे तीन आयाम असतात, ज्यामुळे ते वास्तविक जगात जागा व्यापतात आणि त्यांना स्पर्श करता येतो आणि त्यांना स्पर्श करता येतो. फक्त लांबी आणि रुंदी या दोन मी या द्विमितीय आकारांपेक्षा ते वेगळे असतात. उदाहरणार्थ घन. लांबी, रुंदी आणि उंची या तीन मिती असलेल्या आणि सहा चौरसांनी बनलेला त्रिमितीय आकार म्हणजे घन होय. घन होय.
We are from Daffodil English Medium Secondary School from class. I am Kriti Upadhyay. Our working model is rainwater harvesting. Rainwater harvesting is a simple, eco-friendly method of collecting and storing rainwater for future. Today, many regions face water scarcity due to rapid population growth, urbanizing and decreasing of groundwater level. Instead of allowing to get, get float and get allowed to, it can be captured from rooftop, terrace and open surface area. Thank you.
तालुका शिक्षक संघटना साधन व्यक्ती सुद्धा उपस्थित आहेत या ठिकाणी. आमचे सन्माननीय पालकमंत्री.